आम्ही आता घरीच आहोत, पण खरे आहोत. आता नको असं बघू, मला व्हिडिओ नको खराब करू.
<laughs> सुरुवातीला जर तुम्हाला असा वाला लुक मिळाला, त्याचं कारण काय आहे ते हिचं बोलून झाल्यावरती मी सांगणार आहे.
आत्ता आहोत आम्ही आमच्या घरी, पण आम्ही झालो शिफ्ट महेंद्र मामांकडे. तू गप्प बसा <laughs> नुसतं मध्ये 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 मध्ये. ॲक्च्युली घराचं काम सुरू केलं आहे, रिनोव्हेट करतोय आम्ही घर. तर हा तोच Vlog असणार आहे. तुम्हाला पूर्ण Vlog हा बघायला मिळणार आहे, आम्ही काय काय करतोय. मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेलच काय काय चालू आहे काम.
सुरुवातीला तुम्हाला जो असा लुक बघायला मिळाला त्याचं कारण असं होतं की जेव्हा हे ठरलं की घराचं रिनोव्हेशन करायचं तर ह्याला आम्ही प्रोजेक्ट म्हणतो, ठीक आहे.
हम्म. हम्म, हम्म.
जसं की नवीन ऑफिस करणं हा माझा प्रोजेक्ट होता, आता हे घराचं रिनोव्हेशन करणं हा हिचा प्रोजेक्ट. प्रोजेक्ट हा सुरू होईपर्यंत मी करणार सगळं, मी सगळं करणार, सगळं मा-, मा-, मी बघणार आहे बाबा, माझ्या मनाप्रमाणे करू द्यायचं मला सगळं, असं विसर होतं.
हम्म. घेतला की मी करून, मला पाहिजे ते.
हम्म. मग मला आज हाफ डे का करायला लावतोय?
अरे आपला हा भांडायचा Vlog नाही, आपण वेगळा करू, आम्ही सेपरेट करतो तुमच्या.
तर, तर त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की आता हे सगळे वेंडर्स येतील, इलेक्ट्रिशियन येतील, अ, मिस्त्री येतील किंवा हे येतील, ह्या सगळ्यांना काय कसं करायचं, कुठे करायचं हे सांगणं पण काम तिचं आहे की नाही?
मी सांगितलं याला.
मग तू मला का सांगतेस? म्हणजे ते ज्या दिवशी तिथे येणार आहे त्या दिवशी मी ऑफिस सोडून इथे घरात बसलोय.
मी आता आली ना,
मग मी जाऊ?
मी चालली आहे.
<laughs> आहे ना, असं आहे.
हे बघा, हे सगळं पडदे वगैरे काढलेत, एसी काढलाय. किचन बघताय, हे आता बिफोर आहे. ह्याच्यात खूप मी चेंजेस करणार आहे, खूप म्हणजे खूपच. हे आहे ते सगळं काढून टाकणार. इथे माझं चाललंय टेबल घ्यायचा. आणि हां, इथे आहे हे कपाटं होती माझी आणि सगळे असे ओपनच होते. तर माझं चाललं आहे की इथे ट्रॉल्या, इथे दोन दोन्हीकडे ट्रॉल्या बसवणार आहेत आणि इथे सिलेंडरसाठी आम्ही जे हे इथे होतं सिलेंडर तर ते इथे ॲड करणार आहोत. तर असं चाललं आहे चेंज. इथे पण सगळं चेंज होणार आहे. हे आहे स्टाईल, त्या सगळ्या मला चेंज करायचं आणि वॉलपेपर टाकणार आहे मी. त्यात तो खर्च थोडासा मी वाचवते, पण हो वॉलपेपर टाकून देणार आहे. बाकी ही कपाटं वगैरे तशीच राहणार आहेत, ते व्यवस्थित आहेत कारण. हां, आणि अजून एक सांगायचं राहिलं, इथे जी जाळी आहे ते आम्ही आता स्लायडिंग बसवणार आहोत, कारण खूप ओपन होत दिसायचं, त्यामुळे जरा मी जेव्हा किचनमध्ये यायची तेव्हा मला असं सगळं बाहेरून ॲक्च्युली संध्याकाळ झालं की बाहेरच्यांना सगळं आम्ही दिसायचो, मला कम्फर्टेबल वाटावं त्या त्या दृष्टीने पण. आणि ओव्हरऑल सगळा विचार करता आता दोन्हीकडे इथे आणि ह्याला दोन्ही ह्याला आम्ही स्लायडिंग बसवणार.
एलसीडी वाला आता है.
तीनशे पट्टे.
माझा खूप बेकार अवतार झाला आहे. दिवसभरात मी इकडे संकल्प नाही आहे, तर मला इकडे थांबावं लागलं आहे. बऱ्यापैकी काम आता अजून झालं नाही आहे, अजून खूप वेळ, पण आज अख्खा दिवस गेला. आज पूर्ण जे लाईटसाठी ज्या पट्ट्या असतात त्या ओढून झाल्यात आणि लाईटिंगचं बऱ्यापैकी लाईट, फॅन आणि ते बोर्ड असतात त्याचं काम बऱ्यापैकी झालं आहे. तर आता बघू, आज बहुतेक ते पूर्ण होईल. अजून किती दिवस लागणार आहेत पुढे माहीत नाही. काल आम्ही रात्री ही सगळं म्हणजे काल संध्याकाळपर्यंत हे सगळं काम करून घेतलं आणि आईंच्या इथे एक एक बोर्ड आहे तो ॲड केला आहे आईंच्या रूममधला, आई आणि बाबांच्या. आणि हे काल प्लॅस्टर सगळं झालं आहे पूर्ण इथलं. हे सगळे पोपड्या आहेत त्या खाली पडलेल्या, एवढं सळ्या दिसेपर्यंत काम वाढलं आणि सगळ्या खिडक्या काढल्यात. आणि हा सगळा पसारा इकडे मध्ये ठेवला आहे, म्हणजे कसं टेन्शन नाही. आणि साईडने काम चालू आहे आणि देवघर पण काढलं आहे आम्ही आज. ॲक्च्युली मला वाटतं हे काम होणार आहे, खिडकी आम्ही बंद करणार, पूर्ण पॅक करून टाकणार आहोत. तर हे एक होईल आज, म्हणजे इथे देवघर व्यवस्थित राहील, बाबांचं अधिष्ठान आणि आईंचे सगळे देव. अजून मला वाटतं दोन आठवडे जाणार आहेत. आणि किचनचं अजून काहीच नाही झालं आहे काम. किचनचं काल आम्ही ट्रॉल्यांचे कलर जे आहेत ट्रॉलीला हे नवीन इथे ट्रॉल्या करायच्या आहेत, तर त्यांचे जे कलर होते ते सिलेक्ट केलेत. आणि हां, माझ्या आरशाच्या इथलं मी तुम्हाला दाखवते काय करणार होते. माझं जे स्वप्न होतं की मला आरसा पूर्ण पाहिजे, तर तो फायनली होतो आहे. हे आहे कपाट, ते काढून टाकणार आहोत आणि हे सगळं निघणार आहे. आणि इथे अख्खं सनमाईक होणार आहे. हे दिसतं ना वरचं, हे सगळं हे ते काढणार आहेत आणि इथे सनमाईक पूर्ण व्हाईट कलरचा लावणार आहोत. आणि हे कपाट काढून हे आतमध्ये जाईल आणि हा अख्खा आरसा खालपर्यंत अखंड असणार आहे. तर आता आम्ही ताई येते, जी आमच्याकडे ताई कामाला येते ती येणार आहे. आणि आम्ही ते पहिले आता सगळं जे आहे त्याच्यात किकूचे वगैरे कपडे मी तिथे ठेवायची, तर आता तिला बहुतेक वेगळीकडे शिफ्ट करावं लागेल कपड्यांना. मला वाटतं ते कपाट तिलाच देते सगळं. तर आता ताई येते तर आम्ही हे सगळं काढतोय, बाजारचाच आहे तो सगळा पसारा काढून घेतोय. म्हणजे ते आलं आले की मला वाटतं उद्यापासून बहुतेक काम सुरू होईल त्याचं. तर ताई आज आहे, उद्या नाही आहे, त्यामुळे आज करून घेतोय. आणि अख्खी पहिले रूम साफ करून घेतोय, कारण आम्ही दररोज यूज करतोय रूम. अंघोळीला वगैरे आम्ही इकडेच येतोय, मीरा मामींकडे गॅसवर वगैरे पाणी तापवायला लागतं म्हणून मग तिथे नाही थांबत आहोत, फक्त झोपायला जातोय. आणि किकूला तिकडेच ठेवले कारण तिला त्रास नको व्हायला. आमची रूम आहे ती सगळ्यात शेवट घेणार आहेत, कारण आम्हाला ही यूज करायला पण मिळते आहे. त्या रूम ती रूम जेव्हा रेडी होईल, जेव्हा आईंची रूम रेडी होईल तेव्हा आम्ही तिकडे शिफ्ट होऊ, म्हणजे सगळं हे सामान तिकडे जाईल आणि इथली रूम लास्ट एकदम तयार करणार आहेत. ते आम्हाला एक बरं झालं की हे सगळं सामान नंतर कुठे हलवायचं आणि कपडे वगैरे ठेवायचे कुठे हा प्रॉब्लेम होता. आणि मग काय करतो आम्ही, आंघोळ करून गेलो गेलो की मशीन लावतो आणि संध्याकाळी आल्यावर हे सगळे गेले की मग इथे कपडे वाळत टाकतो, फॅन चालू ठेवतो आणि मग जातो निघून. कारण दोन तीन दिवस एवढा पाऊस पडत होता की कपडे पण वाळत नव्हते. एकदाच एवढा पसारा झालेला, एक किती परवा झालेला, तर तेव्हापासून गप संध्याकाळी वाळत टाकतो इथे, फॅन चालू ठेवतो आणि जातो मग तिकडे निघून. म्हणजे ते ॲटलिस्ट फॅन सकाळी ते यायच्या आत आम्ही घड्या घालून ठेवतो, वाळलेले असतात कपडे, ते एक बरं पडतंय, एक ते मॅनेज होतं आहे, ते बरं वाटतंय. इथलं सगळं आम्ही बोर्डचं काढून घेतलं आहे. मी सांगते तुम्हाला, हे मी नवीन बोर्ड बसवलं आहे कारण मला इथे मिक्सर ठेवायचा आहे, इथे जो टेबल येणार आहे त्यावर, आणि इथे फिल्टर आहे त्यावर आम्ही हे पडदे टाकले. हे पडदे ॲक्च्युली आम्ही आता टाकून देणार आहोत, कारण खूप वर्ष झाली, मला वाटतं पंधरा वर्ष झाली असतील आई वापरत होत्या. तर आता हे हे टाकून देणार आहोत आणि सगळे नवीन आणणार आहोत. इथे काचेचं ते होतं, तुम्हाला माहिती असेल ज्यांनी व्हिडिओ बघितले असेल त्यांना, तर आता आम्ही चेंज करणार आहोत पूर्ण. हे आता आम्ही केलं साफ आणि आता ताई हे काढते अख्खा ड्रॉवर. ह्या कपाटात जे होतं आता इथे वरती काढून ठेवलं, बेडवर अख्खा पसारा आहे आणि स्टँड इकडे ठेवलं झाडून.
हे तू कंटिन्यू. छान सरकते ती अशी.
हम्म. आई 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 खोललं खोललेलं आहे.
बघू बघू काय करते बघू ना, थांब ना, केर काढायचाच आहे.
हा
हा, मग ठीक आहे.
बाबी चव लागली तिला त्यातली.
कसं लागतंय? गोड, आंबट, तिखट?
मम्मी
काय?
संपलं ते.
हे का कसं लागतंय? छान लागतंय का? छान छान लागतंय का?
आता ह्याच्यावर नको जाऊस,
बुडवायला काय?
ह्याच्यावर नको जाऊस, अख्खी पिशवी बुडवशील त्यात.